जय सद्गुरू मंडळी, मी रंजना, रंजना ब्लॉगमध्ये तुमचं मनापासून स्वागत. तर मंडळी, आज मी मस्त असं Chamchamit chole chana masala बनवणार आहे. तर तुम्ही पाहू शकता एकच नंबर असे छोले चना मसाला आणि तुम्ही डब्यासाठी सुद्धा ही रेसिपी बनवू शकता. तर इथे मी रात्री भिजत घातले होते आणि खूप छान प्रकारे भिजल्या गेलेले आहेत. आता हे आपल्याला शिजवून घ्यायचे आहेत. आता इथे छोले चांगले आपल्याला 2-4 पाण्याने धुवून घ्यायचे आहेत. आणि आता हे छोले चना जो आहे तो कुकरमध्ये मी इथे 4 शिट्या काढून घेणार आहे. छोले चना मसाला बनवायकरता इथे मी 2 छोटे आकाराचे कांदे चिरलेत आणि टॅमॅटो आणि कोथिंबीर चिरलेला आहे. त्यानंतर इथे मी आलं लसूण असं कुटून घेतलेलं आहे जाडसरच. आणि आता कढई ठेवले, कढईमध्ये मी 2 पळ्या तेल घातलेलं आहे. त्याच्यानंतर इथे मी आलं लसूणाची पेस्ट घातलेली आहे, म्हणजे असं कुटलेलं. आता इथे बारीक चिरलेला कांदा घालून घेत आहे. कांदा आपल्याला परतून घ्यायचा आहे. कांदा आपल्याला तेलामध्ये चांगला फ्राय करून घ्यायचा आहे. छोले चण्याची भाजी ही तुम्ही डब्यासाठीही सुद्धा बनवू शकता, खूप टेस्टी लागते. आता आपल्याला कांदा चांगला असा परतून गुलाबी रंग येईपर्यंत परतायचा आहे. आता आपण लगेचच टॅमॅटो घालून घेऊया. टॅमॅटोसुद्धा आपल्याला असा परतून घ्यायचा आहे. कांदा टॅमॅटो चांगला तेलामध्ये असा फ्राय करून घ्यायचा आहे. आता इथे आपण थोडं मीठ घालून घ्यायचं आहे. कांद्या आणि टमाट्यामध्ये मीठ घालून चांगलं परतून घ्यायचं आहे. आता इथे शिजलेले छोले आहेत ते आपण घालून घ्यायचे आहेत, पण त्या अगोदर इथे मसाले घालायचे आहेत. इथे 2 प्रकारचे मी लाल मसाले आणि हळद आणि धना पावडर घातलेला आहे आणि थोडा गरम मसाला घातलेला आहे. आता इथे चांगलं असं परतून घ्यायचं आहे मसाला. आता इथे मी थोडं पाणी घातलेलं आहे. थोडं पाणी घालून इथे एकदा असं मिक्स करून मी 1 मिनिटाकरता झाकण ठेवणार आहे. आता इथे 1 मिनिट आपला झालेला आहे. कांदा टॅमॅटो खूप छान असा शिजलेला आहे. एकदा असं चांगलं आपल्याला हलवून घ्यायचं आहे.
आता इथे आपल्याला जे छोले आहेत ते घालून घ्यायचे आहेत. छोले एकदम छानपैकी मऊ शिजलेले आहेत. आता इथे छोले घालून आपल्याला हे सर्व मिक्स करून घ्यायचं आहे. असे चांगल्यापैकी मिक्स करून घ्यायचं आहे. इथे छोले शिजताना पण मी थोडं मीठ घातलं होतं, त्यामुळे आपल्याला आता जास्त मीठ घालायचं नाही. आता इथे थोडीशी कसुरी मेथी आहे ती हातावर चोळून अशी घालून घेते. कसुरी मेथी घातल्याने खूप छान टेस्ट येते. आता इथे एकदा परतून घेऊया, असं सर्व मिक्स करून घ्यायचं आहे आपल्याला. आता इथे फ्रेश अशी थोडी कोथिंबीर घालून घेऊया. आता इथे आपल्याला 1-1.5 मिनिटाकरता झाकण ठेवायचं आहे. 1-1.5 मिनिटानंतर आपल्याला इथे असं परतून घेऊया आपण. खूपच छान झालेला आहे, तुम्ही पाहू शकता. एकच नंबर छोले मसाला झालेला आहे. तर मंडळी, रेसिपी कशी वाटली नक्की मला सांगा. लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करा. तर बघा, मी आत्ता इथे एका प्लेटमध्ये काढून घेणार आहे. व्हिडिओ शेवटपर्यंत बघा. तर मंडळी, कशी वाटली रेसिपी? चला तर मग भेटूया पुन्हा नवीन व्हिडिओमध्ये. तोपर्यंत मस्त खा, मस्त राहा. चला तर मग बाय बाय.